मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणार माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय राज्यपालांचे डिस्क्रिशनरी म्हणजे विवेकाधीन अधिकार कोणते, म्हणजे ज्याला म्हणतात ना की हे त्यांचेच अधिकार. तर राज्यपालांचे अधिकार अनुच्छेद एकशे त्रेसष्ट एक मध्ये नमूद केले कॉन्स्टिट्यूशनच्या, ज्यामध्ये असं म्हटलंय की राज्यपाल संविधानात विशेषतः अशा अधिकारांची तरतूद असलेल्या प्रकरणांमध्ये त्यांचं कार्य करू शकतात. या क्षेत्रांमध्ये एक मुख्यमंत्र्यांची नियुक्ती, म्हणजे जेव्हा कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळत नाही तेव्हा राज्यपाल कोणाला सरकार स्थापन करण्याकरता निमंत्रित करेल, आमंत्रित करेल हे ते ठरवणार. उदाहरणार्थ महाराष्ट्राच्या दोन हजार एकोणीस सालचं अगदी मोठं उदाहरण आहे. अगदी पहाटे पहाटे एका पक्षाला सरकार स्थापन करण्यासाठी आमंत्रित करण्याचा राज्यपालांचा निर्णय त्यामुळे झालेला होता. त्यानंतर नंबर दोन म्हणजे विधिमंडळाचे विसर्जन. जर सरकारने बहुमत गमावलं किंवा त्रिशंकू विधानसभा असेल तर राज्यपाल विधानसभा विसर्जन करण्याकरता शिफारस करू शकतो. म्हणजे उदाहरण द्यायचं तर झारखंडचं उदाहरण आहे दोन हजार बावीस सालचं, राज्यपालांनी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या अपात्रतेवर निर्णय घेण्यास विलंब केला, त्यामुळे अनिश्चितता निर्माण झाली. त्यानंतर राज्यपाल राज राष्ट्रपती राजवटीची शिफारस करण्याचे अधिकार असतात. जर राज्यपालांनी घटनात्मक बिघाड झाल्याची तक्रार केली तर राष्ट्रपती राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करू शकतो. हे काही उदाहरण आहे. त्यानंतर राष्ट्रपतींच्या विचारार्थ विधेयक रोखून ठेवणं, हे आत्ताच करंटली हा बराच विषय चर्चा चर्विचरण झालेला आहे की राज्याचं विधेयक केंद्रीय कायदे किंवा संविधानाच्या विरोधात असेल तर राज्यपाल त्याला मान्यता न देता ते राष्ट्रपतींकडे पाठवू शकतात पुढील विचारार्थ. आता पश्चिम बंगालचं नागरिकत्व संबंधित विधेयक त्यांनी राष्ट्रपतींच्या विचारार्थ पाठवून दिलं, ते जसं आहे तसं. त्यानंतर विधानसभा बोलवण्याचा विवेक अधिकार त्यांच्याकडे. म्हणजे राज्यपाल विधानसभा अधिवेशन बोलवायचं की पुढे ढकलायचं हे ठरवू शकतात.
आमदारांची पात्रता निश्चित करणं, म्हणजे जर एखाद्या प्रकरणात आमदाराच्या अपात्रतेवरून वाद झाला असेल तर राज्यपाल तो निवडणूक आयोगाकडे पाठवतात आणि त्याच्या सल्ल्यानुसार कार्य ठरवतात. आता या राज्यपालांच्या डिस्क्रिशनरी पॉवर आपण म्हणतो त्या संदर्भात काही मर्यादा आहेत का? आहेत. पहिली गोष्ट म्हणजे मंत्रिमंडळाच्या मदत आणि सल्ल्याने बांधील राज्यपाल काय आहेत, हे स्वतंत्र अधिकारी नाही, त्यांना त्यांचे विशेष अधिकार जे वापरायचे आहेत, विवेक अधिकार व बाबी वगळता राज्य सरकारच्या सल्ल्यानुसार त्यांना वागावं लागतं. आणि विवेक अधिकार जे आहेत, ज्याला डिस्क्रिशनरी आपण म्हणतो, अधिकारांचा न्यायालयीन आढावा पण होऊ शकतो. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे मुंबई विरुद्ध भारतीय संघ, ज्यात राष्ट्रपती राजवटीसाठी राज्यपालांची शिफारस न्यायालयीन पुनरावलोकनाकरता अधीन आहे. त्यामुळे टोटली त्यांच्या अधिकारात आहे अशातला भाग नाही. आज राज्यपालांचे डिस्क्रिशनरी पॉवर्स काय काय या संदर्भात आपण माहिती घेतली. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.